अरे मुर्दाबाद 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 या नालायक मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद. आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.
हा बोला.
शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकरांनी पदस्पर्शानं ते चवदार तळं पावन झालेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल सांगली शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्याचा तीव्र निषेध करत आहोत. भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व नेत्यांनी, आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीनं चारशे पारचा नारा दिलेला होता. पण या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाने त्याचा विपर्यास केला आणि सगळीकडे असा प्रचार केला गेला की हे चारशे पार जर झालं तर संविधान बदलण्यात येईल. पण खरं त्यांच्या मनात काय आहे ते काल दिसून आलं आणि या राष्ट्रवादीच्या नेत्यानं डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी घोर असा अपमान केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी आज आंदोलन करत आहोत आणि आम्ही त्यांचा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत.